गंगापूर तालुक्यातील लासुर स्टेशन येथे धनगर समाजाच्या वतीनं रस्ता रोको आंदोलन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक धनगर बांधव या मोठ्या संख्येने उपस्थित होते.
यावेळी धनगर जमात महाराष्ट्रात पिढ्यानपिढ्या मेंढपाळ आणि पशुपाल म्हणून कार्यरत आहे. एकोणीसशे छप्पन साली अनुसूचित जमातीच्या एस सी एस टी यादीत धनगड नावाची जमा दाखल करण्यात आली, ज्यामुळे धनगर जमात गेल्या अडुसष्ट वर्षांपासून त्यांच्या संविधानिक हक्कापासून वंचित राहिला आहे. धनगर नावाची जमात अस्तित्वात नसतानाही ही चूक घडली आहे. त्यामुळे धनगरांच्या जागी धनगर जमातीतील अनुसूचित जमात म्हणून मान्यता देणे संविधानाच्या कलम तीनशे बेचाळीस एक नुसार आवश्यक आहे. त्यावेळी रामदास कोपरे बोलताना म्हणाले की ओबीसी समाजाला जर योग्य तो न्याय दिला नाही तर सरकार वेळ काढून करत असेल तर येणाऱ्या निवडणुकांमध्ये कोणाला आणायचं कोणाला पाडायचं हे आम्ही दाखवून देऊ. आता आम्ही चूप बसणार नाही. यावेळी धनगर समाजांनी रस्ता रोको आंदोलनमध्ये मोठ्या प्रमाणात मेंढ्या आणल्या होत्या. तसेच आतापर्यंत अनेक सरकारनी धनगर जमातीचे केवळ समित्या अहवाल आणि अभ्यास करून बऱ्याच वेळा दिशाभूल केली असल्यानं जमातीमध्ये अजूनही सरकार केवळ दिखावा अथवा वेळ काढूपणा तर करत नाही ना, अशा भावना येऊ लागल्या आहेत. यावेळी बहुजन वंचित आघाडी व राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार सतीश चव्हाण यांनी जाहीर पाठिंबा देण्यात आला. आंदोलनाचे आयोजन प्रकाश घेतरे, प्राध्यापक डॉक्टर नंदकुमार कुकलारे, सोने बापू गायके, रामदास कोकरे, प्राध्यापक हरी कोकरे, शिवाजी चंदले, रामदास शेलार, पप्पूला कुकलारे, प्रकाश कोकरे, जना कोकरे, पोपट कुकलारे, गंगापूर तालुक्यातील सर्व समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aniruddha Bharadwaj, A I news, Lasur station.
हे असेल की आम्हाला शासनाने न्याय द्यावा, सरकारने आम्हाला न्याय द्यावा. कारण आजपर्यंत कोणतंही जर सरकार, आपण जर महाराष्ट्राचं पाहिलं तर काँग्रेसचे सरकार येऊन गेले, राष्ट्रवादी येऊन गेले, शिवसेना येऊन गेले, भाजपचं सरकार होतं, परंतु कुठल्याही सरकारने आमची मागणी अद्याप पूर्ण केलेली नाही. त्यामुळे आमचा कुठल्याच सरकारवरती विश्वास राहिलेला नाही.